सगळ्यांच्या नजरा खाली लागल्या, कारण या ठिकाणी आत्ता बैलगाडी क्षेत्राला वेड लावलं या बकासूरने. या बकासूरकडे या ठिकाणी बघण्यासाठी सगळ्यांच्या नजरा खालती. लाईव्हला सुद्धा या ठिकाणी लगेच आकडा वाढतोय, कारण गावठी आणि गावठीनं काय साध्य केलं ते या ठिकाणी सर्वांनी पाहिलं. विजय बैलगाडी मालकाचा बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. या बैलाची ओळख सांगायची गरज नाही. असा या ठिकाणी सुसगावकरांची आन बान शान बक्याबाय आणि त्यांच्यासोबत सागर कटरे कटरेवाडी घाटंदकरांचा बाब्या. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र केली. लेफ्टी ड्रायव्हर म्हणून ज्या ड्रायव्हरची ओळख असा हा बबलू किल्ले मच्छिंद्रगडचा. बापानं नाव गाजवलं आणि बापाच्या मागं हा नाव गाजवतोय. मौलालाला सय्यद किल्ले मच्छिंद्रगड यांचा हा चिरंजीव बबलू चाचा. त्यांच्या दावणीला बैल पळत होता लाल आणि पिवळ्यातला लाल चॅम्पियन. त्या चॅम्पियन बैलाचे हे मालक आहेत. बघा कसा थाट आहे. बैल पळल्यावर सगळा काही ताट या ठिकाणी होत असतोय. बैल न पळला, मार खाल्ला की कडनं बाहेर न येतो माणूस. हा फरक आहे. फक्त बैल पळला पाहिजे आणि बैल कसा पळेल याच्याकडे या ठिकाणी आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आमचा मोहिलचा मोहिल शेठ झाला. बकासूर जसा बारका होता तसा हा या ठिकाणी मोहिल बारका होता. बकासूर मध्ये बदल झाला तसा मोहिल मध्ये सुद्धा बदल झाला.